अतिशय घाबरट असतात या जन्मतारखेचे लोक. मनातील भावनाही धड करत नाहीत व्यक्त. लोक काय बोलतील याचा करतात अतिविचार. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेचे लोक स्वतःच्या मनातील भावना व्यक्त करायलाही घाबरतात. लोक काय बोलतील, आपल्याबद्दल काय विचार करतील याचा विचार ते जास्त करतात. मूल्यांक तीन. अंकशास्त्रात प्रत्येक मुलांकाबद्दल काही खास गोष्टी सांगण्यात आल्या आहेत. यामध्ये मुलांक तीन असलेल्या लोकांचीही काही खास वैशिष्ट्य सांगण्यात आली आहेत. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस किंवा तीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मुलांक तीन असतो. मुलांक तीनचे लोक घाबरट असतात. ते इतरांचा विचार जास्त करतात. समोरचा व्यक्ती आपल्याबद्दल काय विचार करेल याचा विचार ते करतात. मुलांक तीनचा शासक ग्रह बृहस्पती आहे, जो सर्व ग्रहांचा गुरु मानला जातो. घाबरट असले तरी तीन, बारा, एकवीस किंवा तीस जन्मतारखेचे लोक फार महत्वाकांक्षी देखील असतात. हवं ते मिळवण्याची जिद्द त्यांच्यात असते. मुलांक तीनशी संबंधित आणखी काही खास गोष्टी जाणून घेऊया. अतिशय घाबरट असतात या जन्मतारखेचे लोक. कोणत्याही महिन्याच्या तीन, बारा, एकवीस किंवा तीस तारखेला जन्मलेले लोक हे स्वभावाने प्रचंड घाबरट असतात. ते सर्वांसमोर शांत राहतात आणि आपली चांगली प्रतिमा बनवतात. हे लोक दुसऱ्यांसमोर आक्षेपार्ह वक्तव्य करत नाहीत. आपण आक्षेपार्ह बोललो तर समोरचा काय बोलेल, आपल्याला काय समजेल ही भीती सतत त्यांच्या मनात असते. त्यामुळे हे लोक सांभाळूनच बोलतात. गरजेच्या वेळी ऑफिसमध्ये सुट्टी हवी असेल तर ती मागायला देखील हे लोक घाबरतात आणि मुकाट्याने काम करत राहतात. कोणासमोर झुकणं यांना आवडत नाही. मुलांक तीन असलेले लोक खूप स्वाभिमानी असतात. या लोकांना कोणासमोर झुकायला आवडत नाही. या मुलांकाच्या लोकांना कोणाचेही उपकार नको असतात किंवा त्यांना त्यांच्या कामात कोणाचाही अनावश्यक हस्तक्षेप आवडत नाही. अत्यंत महत्वाकांक्षी असतात हे लोक. मुलांक तीनचे लोक खूप महत्वाकांक्षी असतात. त्यांची मोठी स्वप्न असतात. त्यांच्या ध्येयाप्रती ते एकनिष्ठ असतात. मोठ्या मोठ्या गोष्टी साध्य करण्याची हिंमत त्यांच्यात असते. आपल्या प्रयत्नांच्या जोरावर ते हवं ते सर्व साध्य करतात. या मुलांकाचे लोक त्यांच्या स्वातंत्र्याशी कधीही तडजोड करत नाहीत. यासोबतच मुलांक तीनचे लोक हे धैर्यवान, शूर, सामर्थ्यवान, संघर्ष करणारे आणि कधीही हार न मानणारे असतात. हे लोक खूप महत्वाकांक्षी असण्यासोबतच चांगले विचार करणारे देखील असतात. वाचन आणि लेखनाची असते आवड. मुलांक तीन असलेले लोक उच्च शिक्षण घेतात. हे लोक खूप अभ्यासू असतात. वाचन आणि लेखनात ते खूप हुशार असतात. या लोकांना विज्ञान आणि साहित्यात प्रचंड रस असतो. हे लोक अभ्यासात यशस्वी होतात. मात्र या लोकांची आर्थिक स्थिती फारशी चांगली नसते. अनेकदा या लोकांना घरून आर्थिक मदत घ्यावी लागते. वाढत्या वयाबरोबर त्यांची आर्थिक स्थिती सुधारू लागते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.